नाशिक शहरात वारंवार घडणाऱ्या चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्यांना आळा घालण्यात नाशिक पोलिसांना मोठं यश मिळालंय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 आणि 2 यांच्या संयुक्त कारवाईत रेकॉर्डवरील अट्टल सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात आलं असून त्याच्याकडून चेन स्नॅचिंगचे तब्बल 22 गुन्हे आणि वाहन चोरीचे 2 असे एकूण 24 गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदारांच्या मदतीनं कल्याण येथून सादिक अली उर्फ जाफरी युसुफ सय्यद या आरोपीला अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं पोलीस कोठडी मंजूर केल्यानंतर सखोल चौकशीत आरोपीनं गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपींकडून 13.4 तोळे सोन्याचे दागिने, सुमारे 10 लाख रुपये किमतीची ब्रिझा चारचाकी, 80,000 रुपयांची मोटरसायकल असा एकूण 26,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या यशस्वी कामगिरीमुळे शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ झाला असून पोलिसांच्या कार्यक्षमतेचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नाशिक शहरामध्ये मागील काही महिन्यामध्ये सातत्यानं चेन स्नॅचिंगच्या घटना घडत होत्या. या घटनांचा तपास करून तात्काळ आरोपीला अटक करण्याविषयी माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील पथकांना ह्या आरोपींचा शोध घेण्याविषयी आदेशित करण्यात आलं होतं. या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी क्राईम ब्रँच युनिट 1 व युनिट 2, युनिट 1चे श्री आंचल मुदगल साहेब व युनिट 2चे API Todkar साहेब दोघांनी मिळून या ठिकाणी प्रयत्न केले आणि CCTV footage असेल आणि टेक्निकल अनालिसिस सर्व गोष्टी करून तसेच ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून ह्या आरोपींना त्यांनी अटक केलेले आहे. आणि आरोपींना अटक करून एकूण 22 गुन्हे, शहरातील 22 गुन्हे आणि 22 गुन्हे चेन स्नॅचिंगचे आणि वाहन चोरीचे 2 गुन्हे असे 24 गुन्हे यांनी उघड केलेले आहेत. 24 गुन्हे उघड करून यांनी या गुन्ह्यामध्ये एकूण 13.4 तोळे सोनं हस्तगत केलेलं आहे. याशिवाय एक चारचाकी वाहन आणि एक दुचाकी वाहन देखील हस्तगत केलेलं आहे. असा एकूण यांनी 26 लाखापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चांगली कामगिरी केली आहे आणि गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
आरोपीला कुठून ताब्यात?
आरोपीला यांनी ठाणे येथून ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपी रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याकडनं अजूनही गुन्हे उघडकीस येऊ शकतात, त्याविषयी आणखी तपास सुरू आहे.
मुख्य
आणि युनिट 2 दोन्हीच्या पथकांची संयुक्त कामगिरी आहे. फक्त आरोपीला ताब्यात घेण्यापेक्षा त्याच्या मागे टेक्निकल अनालिसिस देखील महत्वाचं असतं. ही सर्व कामगिरी युनिट 1, युनिट 2 दोघांनी मिळून केलेली आहे.